बेचाळीस Solapur लोकसभा मतदारसंघाचं उद्या दिनांक अठरा एप्रिल रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहापर्यंत मतदान होणार आहे. Solapur लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एकोणीसशे सव्वीस मतदान केंद्र आहेत. साधारणतः नऊ हजार सहाशे तीस एवढ्या पोलिंग पार्टीज त्या त्या मतदान केंद्रावर त्या त्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजेच असेंब्ली सेगमेंटच्या स्तरावरून आता रवाना झालेले आहेत. आज ते त्या ठिकाणी मतदान कक्षाची स्थापना करणं अशा सूचना त्यांना दिलेल्या आहेत. उद्या सकाळी सात वाजता प्रत्यक्ष मतदानाची सुरुवात होणार आहे. मतदान केंद्राध्यक्षांना सूचना दिलेल्या आहेत की मतदान यंत्राबद्दलच्या ज्या शंका आहेत त्या मतदान प्रतिनिधींच्या मनामधून काढून टाकण्याकरता निवडणूक आयोगानं ज्या सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार मॉकपोल करणं गरजेचं आहे. या मतदारसंघामध्ये एकूण नोटा धरून चौदा उमेदवार आहेत. पन्नास मतदान करणं मॉकपोलमध्ये अपेक्षित आहे आणि ई व्ही एममध्ये जे रेकॉर्ड झालेली मतं आहेत आणि त्यांनी प्रत्यक्षात मॉकपोल केलेलं मतदान त्याची टॅली करायची आहे. त्याचबरोबर व्ही व्ही पॅटमध्ये जे मतदान रेकॉर्डिंग होतं त्याच्या स्लिप्स असतात त्याच्याशी देखील त्याचं तुलना आणि टॅली करायचं आहे आणि मतदान केंद्रावरील जे उमेदवाराचे मतदान प्रतिनिधी आहेत त्यांना ही खातरजमा करून मग प्रत्यक्षात मतदानाला सात वाजता सुरुवात करायची आहे. यामध्ये मतदान केंद्राध्यक्षांना सूचना दिलेल्या आहेत, मतदान प्रतिनिधींना देखील आवाहन केलेलं आहे की ज्यावेळेस प्रत्यक्ष मतदानापूर्वी जे पूर्वीचा मॉकपोलचा डाटा आहे तो क्लिअर करण्याच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून ते पूर्वीचं मॉकपोलमधलं रेकॉर्डेड मतदान जे आहे ते काउंटिंगच्या वेळेस त्या ठिकाणी अडचण निर्माण करणार नाही. तर अशा सूचना सर्व मतदान केंद्राध्यक्षांना दिलेल्या आहेत. डाटा क्लिअरिंग जे आहे त्यांना त्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. मतदान यंत्राबद्दल काहींच्या मनामध्ये संभ्रम आहे की कंट्रोल युनिटमध्ये बिघाड झाला तर काय, बॅलेटिंग युनिटमध्ये बिघाड झाला तर काय, व्ही व्ही पॅटमध्ये बिघाड झाला तर काय. जर मतदान प्रत्यक्ष सुरू होण्यापूर्वी जर बिघाड झाला तर ते युनिट बदलायचं आहे. त्याकरता आमच्याकडं पुरेशा प्रमाणामध्ये झोनल ऑफिसर्सकडं रिझर्व्ह स्टॉकमध्ये कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्ही व्ही पॅट आहे. प्रत्यक्ष मतदान सुरू असताना जनरली कंट्रोल युनिटमध्ये कुठलाही बिघाड होत नाही, बॅलेटिंग युनिटमध्ये देखील बिघाड होत नाही, परंतु झाला तर सगळं कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्ही व्ही पॅट बदलण्याच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत. व्ही व्ही पॅटमध्ये त्यांना व्ही व्ही पॅटची जी रचना आहे व्होटिंग कंपार्टमेंटमध्ये ठेवायचं आहे, त्याच्यावर कुठलाही प्रखर लाईट त्याच्यावर असता कामा नये आणि त्याला थोडंसं प्रोटेक्शन करण्याच्या सूचना मतदान पथकाला दिलेल्या आहेत. यदाकदाचित त्याच्यामध्ये जर बिघाड झाला की त्या स्लिप्स पडल्या जात नाहीत किंवा काय जर काही शंका असेल तर मतदान केंद्राध्यक्षांना स्पेअरचं जे युनिट आहे ते पुरवलं जाईल आणि त्याचा रिस्पॉन्स टाईम जो आहे तो दहा ते पंधरा मिनटामध्ये त्या ठिकाणी केलं जाईल. यामध्ये मतदारामध्ये शंक शंका निर्माण होते की असं जर मतदान यंत्रात बिघाड झाला, आपल्याला माहिती आहे की सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहापर्यंत हे मतदान चालू ठेवायचं असतं. सहा वाजता रांगेत जेवढे मतदार असतील तेवढ्या सगळ्या मतदारांचं मतदान घेऊनच नंतर मतदान समाप्त करता येतं. साधारणतः या व्ही व्ही पॅटमध्ये मतदान करायचं झालं तर प्रत्येक मतदाराला अर्धा मिनिट तीस सेकंद लागतात आणि सात ते सहा म्हणजे अकरा तास आहेत, म्हणजे तेराशे वीस एवढे मतदार या अकरा तासामध्ये त्यांचं मतदान सुरळीतपणे पार पाडू शकतात. या उपरही जरी काही पिरियडमध्ये मतदार आले नाहीत तर ते संध्याकाळी सहा वाजता जे मतदान केंद्रावर असतील त्यांचं मतदान घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं मतदारांनी, मतदान प्रतिनिधींनी आणि मतदान पथकानं कुठलीही शंका बाळगण्याचं काही कारण नाही आणि त्यामध्ये मतदान हे Solapur लोकसभा मतदारसंघामध्ये सुरळीतपणे पार पाडलं जाईल अशी मला आशा आहे. या या निवडणुकीमध्ये व्ही व्ही पॅटचं यंत्र आहे आणि त्याच्यामुळं मतदाराला स्वतःला कळणार आहे की त्याने कुठल्या पसंतीच्या उमेदवाराला दिलेलं आहे ते मत त्याला कळणार आहे, मात्र त्याच्या गुप्ततेचा भंग करता येणार नाही. तर मी सर्व मतदारांना देखील आवाहन करतो की त्यांनी कुठल्याही प्रकारचे सेलफोन, मोबाईल की ज्या ज्याच्यामध्ये फोटो काढता येईल असे कुठलेही आम्ही त्याला बंदी घातलेली आहे. शंभर मीटरच्या परिसरात मतदान केंद्रामध्ये प्रिसायडिंग ऑफिसरला सक्त सूचना दिलेल्या आहेत की मोबाईल घेऊन आत आपल्याला मतदानाकरता येता येणार नाही, नाहीतर मतदान गुप्ततेचा भंग होण्याची शक्यता आहे. तर माझं मतदारांना आव्हान आहे की त्यांनी मोबाईल आपला मतदानाला येताना जो आहे तो बाहेर आपल्या मित्राकडं, नातेवाईकाकडं किंवा अन्य ठिकाणी ठेवावा. जे <clears throat> मतदान केंद्रावर निवडणूक आयोगानं ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार पिण्याचं पाणी, शेड, नंतर अंध जर मतदार असेल तर त्याला कंपॅनियनची सुविधा, दिव्यांग असेल तर त्याच्याकरता व्हीलचेअरची सुविधा, असं सर्व एकोणीसशे सव्वीस केंद्रावर ज्या पंधरा आवश्यक त्या सुविधा आहेत त्या पुरवलेल्या आहेत.
ते आहेत ॲडिशनल किती?
जेवढे एकोणीसशे सव्वीस जे आहेत ते सगळे आहेत. की आमच्याकडं टोटल जे आहेत की बी यू आमच्याकडे स्पेअरला जे आहेत ते दोनशे नव्वद आहेत, सी यू तीनशे एक्क्याण्णव आहेत आणि व्ही व्ही पॅट देखील तीनशे एक्क्याण्णव आहेत.
ॲडिशनल पूर्ण.